नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत मराठी विनोदी कथा शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान या विनोदी कथेचे लेखक आहेत संजय कळमकर सर. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठांतर्गत प्रथम वर्षकला मराठी या विषयासाठी ही कथा अभ्यासायला आहे. शुभमंगल सावधान. लग्न झालेल्या पुरुषांना लग्नाची व्याख्या सांगा असा प्रश्न केल्यास सारे एकमताने उत्तर देतील, पुरुषांनी घोड्यावर बसून केलेला गाढवपणा म्हणजे लग्न. त्यात गमतीचा भाग म्हणजे हा गाढवपणा वाजत गाजत जास्त दिमागदार करण्याची स्पर्धाच लागलेली असते. आपल्या लग्नाला प्रसिद्धी मिळावी, त्याची चर्चा व्हावी, जमल्यास ते पेपरात छापून यावे, यासाठी नाना कल्पना लढवल्या जातात. विमानात लग्न, जहाजावर लग्न, पाणबुडीत लग्न, रोपवेवर लग्न, एवढंच काय, मध्यंतरी एका जोडप्याने कोळशावर चालणाऱ्या रेल्वे इंजिनावर लग्न करून आयुष्याचा कोळसा करून घेतला. लग्नाबरोबर लग्नपत्रिका आलीच. आजकालच्या लग्नपत्रिका म्हणजे विनोदी प्रकरणे असतात. आमचे एक पाहुणे लग्नाला यावंच लागेल म्हणून लग्नपत्रिका ठेवून गेले. मी ती पाकिटाबाहेर काढली तेव्हा शब्दांच्या पलटणी अंगावर धावून आल्या. पाहुणे पत्रिकेबरोबर एखादी दुर्बीण ठेवून गेले असते तर त्या शब्दबंबाळ पत्रिकेतील लग्नाचे ठिकाण, वेळ आणि तारीख तरी शोधता आली असती. हा अनुभव कमी जास्त प्रमाणात सर्वांनाच येतो. अशा भरगच्च पत्रिका वाचताना आपण हसतो, परंतु आपल्यावर वेळ आली की पत्रिका अशाच छापून स्वतःचे हसे करून घेतो. पत्रिका उघडल्याबरोबर वरच्या बाजूला एका देवाचे नाव दिसते. आपल्याकडे अनेक पर्याय असल्याने प्रत्येकाने ते नाव वेगळे टाकले तरी चालते. त्याखाली नवरदेवाचे नाव, लगोलग कंसात त्याने मिळवलेल्या डिग्र्यांची लांब लचकपट्टी दिसते. त्यातल्या बऱ्याचशा डिग्र्या अगम्य असतात. इतक्या डिग्र्या मिळवेस्तोवर याचे लग्नाचे वय कसे होऊन गेले नाही, अशी शंका आपल्या मनात चमकून जाते. त्याखाली यांचे सुपुत्र, यांचे नातू वगैरे. मुलाच्या वडिलांचे, आजोबांचे नाव जे सहसा कुणी वाचत नाही. नंतर येते वधूचे नाव. वर वराची शैक्षणिक पात्रता टाकल्यामुळे वधूची टाकणेही आवश्यक होऊन बसते. कधी कधी मुलगी 11वी शिकलेली असते. मुलाच्या एवढ्या इंग्रजी डिग्र्या असताना मुलीपुढे 11वी वाईट दिसेल म्हणून वधूपुढे FYJC असा 11वीला समानार्थी शब्द टाकून लायकीचा ताळमेळ घातला जातो. मधल्या महिन्यात कधीच पाळला न जाणारा मुहूर्त, अलंकारिक बोजड, कुणी वाचूच नये असा शब्दछल. दिलेल्या मुहूर्तावर लग्न लावायचेच असेल तर तो काढण्यासाठी एवढा आटापिटा का केला जातो ते समजत नाही. काही दिवसांनी गुरुजी 12:45 ते 3:45 असा सारा मुहूर्तच आहे असे सांगून नाचणाऱ्यांची सोय करून देतील.
मायन्याखाली नातेवाईकांच्या नावाची मतदार यादीसारखी लांब लचक रांग असते. ही नावे छापताना खूपच काळजी घ्यावी लागते. चुकून एखादे नाव जरी टाकायचे राहिले तर कोण गहज बुडतो. ज्याचे नाव राहिले तो लग्नाच्या मंडपात सुतकासारखा असल्यासारखा तोंडाचा लंबगोल करून फिरताना दिसतो. पत्रिकेत माझे नावच नाही अशी तक्रार तो भेटेल त्याच्याजवळ करत असतो. बाकीचे त्याला समजावण्याऐवजी अजून तेल ओतण्याचे काम करत असतात. आयुष्यभर टोमणे खाण्यापेक्षा त्याचे नाव टाकून पुन्हा पत्रिका छापणे परवडते. पत्रिकेच्या तळाशी आमच्या मामाच्या लग्नाला यायचं हां अशी तळटीप असते. त्यात नाहक लुडबुड या सदराखाली चिंटू, बंडू, व्यंकू, मंगी, टिंगी, गुंगी अशी लाडीक नावे टाकलेली असतात. असे वाटते हा चिंटू बोबडे बोलत दुडूदुडू धावत मंडपात येईल, पण प्रत्यक्षातला चिंटू पाहून मंडप हबकून जाते. डोक्यावरील केसांवर नानाविध कला कुसर केलेला आणि जागोजागी गोळ्या लागल्यासारखी छिद्रान्वेषी जीनची पॅन्ट घातलेला चिंटू मंडपात आल्याबरोबर आपली तारुण्य सुलभ लुडबुड सुरू करतो. लुडबुड कसली, धिंगाणा घालून हा अख्खे लग्न तर मोडणार नाही ना, अशी भीती वऱ्हाडाला वाटते. पत्रिकेचा एकही कोपरा कोरा ठेवायचा नाही, जणू असा विडाच ती छापणाऱ्यांनी उचललेला असतो. बहुधा ही गिचमिड परंपरा सारेच इमाने एतबारे पाळतात, पण 4-5 निमंत्रक, 5-6 व्यवस्थापक, 10-12 स्वागतोत्सुक आणि 15-20 संयोजक अशी अतोनात नावे त्यांची परवानगी न घेता टाकली जातात. शिवाय फर्म म्हणून फुटाण्याच्या दुकानापासून Adarsh hair cutting salon, Madhuri beauty parlour, relax footwear, Gajanan kirana mart, Bhadane cycle repairing, Sapkal ladies tailors ते साखर कारखान्यापर्यंतची नावं टाकून आमचे घराणे कसे वजनदार आहे असा भास निर्माण केला जातो. या सर्व नावांचा, महागड्या लग्नपत्रिकेचा, लग्नात केलेल्या अमाप खर्चाचा पुढे प्रपंच सुखी होण्याशी काडी मात्र संबंध नसतो. पत्रिका वाटण्याच्या धामधुमीतच लग्नाचा दिवस उजाडतो. आपल्याकडे बहुतेक लग्न दिलेल्या मुहूर्तावर कधी लागत नाही. त्याची अनेक कारणे आहेत. कधी नवरोबा एखाद्या महागड्या गोष्टीसाठी अडून बसतो, कधी वर बाप हुंड्याची पूर्ण रक्कम मिळाली नाही म्हणून भिकारी चेहऱ्याने रुसून बसतो, कधी नवरी दागिन्यासाठी फुरकटून बसते, तर कधी वरमाई मानापानात अपमान झाला म्हणून अंगात आणते. आजकाल नवरीच्या किंवा वरमाईच्या चेहऱ्याची रंगरंगोटी उरकत नाही म्हणूनही मुहूर्त टळून गेल्याच्या रंगीत कहाण्या ऐकायला मिळतात. बहुतेक लग्नात नवरदेवापुढे नाचणारे धिंगाणेखोर नर्तक मुहूर्त पायाखाली तुडवून टाकतात.
परंतु मी ज्या लग्नाला गेलो होतो त्याला उशीर होण्याचे कारण मात्र वेगळेच होते. नवरदेवाला काही केल्या टायची गाठ बांधता येईना. नवरीने बस्त्यात फार भारी पैठणी घेतली म्हणून बरोबरी करण्यासाठी नवरोबांनी कोट टाय घेतलेला होता. टाय बांधण्याची ती पहिलीच वेळ असल्याने सारे मित्र त्याच्या मदतीला धावले होते. बांध सोड, आवळ सोड असं म्हणून मंदिरातील मारुतीसमोर नवरदेवाला फाशी देण्याचा कार्यक्रम सुरू होता. शेवटी त्यांच्यातील एक मित्र म्हणाला, जाऊ दे, टाय पाठीवर टाकून दे, समोरून नुसती गाठ दिसली तरी चालेल. परंतु बाकीच्यांनी हट्टाला पेटून लाकडाची मोळी आवळावी तसा नवरदेवाचा गळा टायने आवळला. या अवघड जबाबदारीतून स्वतःचा गळा मोकळा करून घेतला. नवरदेव नुकतेच डोळ्याचे ऑपरेशन झाल्याप्रमाणे काळा गॉगल लावून घोड्यावर बसला. त्याने पान खाऊन स्वतःचे तोंडही रंगवले. प्रपंच सुरू झाल्यावर ते रंगणारच आहे याचे प्रतीक जणू तो दाखवत होता. घोडं अडखळत निघालं. मोकळी जागा दिसली की कुणीतरी ओरडायचं, बजाव. मग अंगात आल्याप्रमाणे तरण्या पोरांची धुमशान नाचायला सुरुवात व्हायची. बहुतेक जण गर्दीत शिरून नाचायचे, कारण अनेकांना नाचताच येत नव्हतं. त्यात नाचणाऱ्यांचे विलक्षण प्रकार होते. एक जण नुकताच सलाईन लावून आल्यासारखा संथ नाचत होता. त्याच्या शेजारी दुसरा अंगभर लाल मुंग्या चावल्यासारखा थैथयाट करत होता. एक प्रौढ मनुष्य कांगारूने पोटाशी पिल्लू धरावे तसे स्वतःचे गोंडस पोट सांभाळत पाय हलवत होता. तिसरा हातात नसलेला पतंग आभाळाकडे पाहून उडत होता, तर चौथा तहानेने व्याकुळ झाल्यासारखा जमिनीत खड्डा घ्यावा तसे खाली पाहून हातवारे करत होता. कुंभकर्णाला उठवायला निघाल्याप्रमाणे डीजे भयंकर आवाजात वाजत होता. हृदयाचा त्रास आहे का हे पाहण्यासाठी दवाखान्यात पैसे घालवण्याऐवजी माणसाने खुशाल डीजेच्या दणदणाटाजवळ येऊन उभं राहावं. थोडा वेळ काहीच झालं नाही तर समजून घ्यावं, हृदयाची क्षमता उत्तम आहे. चुकून काही झाल्यास मात्र त्यांना लग्नानंतर उचलण्यात येईल असा मजेशीर विचार करत मी तिथून काढता पाय घेतला. इकडे मंडपातील वराड वैतागून गेले होते. एकतर ऊन मी म्हणत होते, अंगभर वाहणाऱ्या घामाने सारे चिकचिकले होते. आई भूक, आई भूक म्हणून पोरं आयांभोवती गोंडा घोळत होती. गप्पात गुंगलेली आई पळ तुझ्या बापाकडे जा म्हणून त्याला टोलवत होती. पोरगं बापाकडे आलं की बाप त्याला फुटबॉलसारखा पुन्हा आईच्या दिशेने उडवत होता. तासाभरापासून नुसताच डीजेचा आवाज येत होता. प्रत्यक्ष नवरदेव दिसायला काही तयार नव्हता. पोटात कावळ्यांची शाळा भरलेली असताना कोपऱ्यातून कुठून तरी जिलेबी तळल्याचा खमंग वास सुटला होता. भुकेल्या नजरा वेळोवेळी त्या दिशेला जात होत्या. एकदाचा नाचकामासहित नवरदेव मंडपाच्या दाराशी आला. तिकडे नवरीला मेकअप करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. बाकीच्या कलवऱ्यांनी ठरवलेले असावे, मेकअपची पेटी आजच्या आज संपवायची. त्यामुळे नवरीच्या चेहऱ्यावर थरावर थर द्यायचे काम चालू होते. काही ठिकाणी या थरांचे प्रमाण इतके असते की नवरदेवालाही ओळखू येत नाही आपण पाहिली ती हीच का.
चला चला असं कुणीतरी बाप्या माणूस ओरडतो. बराच वेळ मेकअप केल्याने नवरीच्या चेहऱ्यावर रंगकामाला जागाच उरलेली नसते. उरलेली रंगरंगोटी कलवरे आपल्या चेहऱ्याला फासून घेतात आणि नवरी एकदाची नवरदेवाजवळ येऊन उभी राहते. दोघांना शेजारी उभे पाहून वराडाची निरीक्षण शक्ती जागी होते. त्यात पोटात भुकेने कालवा केल्याने वैतागलेल्या प्रतिक्रिया तेवढ्या बाहेर पडतात. ती किती गोरी आहे, तो त्या मानाने ठार काळा दिसतोय. तो उंच आणि ती बुटकी, काही खरं नाही. तो जाड आणि ही काटकुळी, भोपळ्या शेजारी गवारीची शेंग जशी. ती स्मार्ट दिसते हे त्या मानाने नुकतंच झोपेतून उठून आल्यासारखं वाटते. वराड त्यांच्या समीक्षेत असा वेळ घालवत असताना इकडे सुवासिनी येऊन दोघांना ओवाळतात. त्यांच्यातही ही मेली काय माझ्या पुढे वगैरे स्त्री सुरप कुजबूज सुरू असते. तेवढ्यात गुरुजी माईकमध्ये ओरडतात, लग्न घटिका उलटून 2.5 तास झाले आहेत, वधूवराला लगेच स्टेजवर घेऊन या. लगोलग सुरू होते आपले ते ऐतिहासिक गीत, बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. काळाप्रमाणे एवढे बदल होत गेले, परंतु हे गाणे लग्नात टिकून असल्याचे अनेकांना आश्चर्य वाटते. ते वाजवताना बासरी वादकाच्या चेहऱ्यावर काटे फुटलेले असतात. दोन मुली फुलांच्या सुकलेल्या पाकळ्या घेऊन पायघड्यांवर टाकत चाललेल्या असतात. नवरा नवरी ढगांच्या गालीच्यावरून चालल्यासारखे तरंगत चालतात. नवरदेव तर एखादी लढाई जिंकून आल्यासारखा अतोनात रुबाबाने चालत असतो. आजूबाजूला ऐटीत पाहताना माझं लग्न आहे, तुमचं नाही, माझं आहे असा आनंदी भाव त्याच्या डोळ्यात दिसतात. नवरी खालमानेने हळूच सभोवार पाहत कोण आले कोण नाही याचा अंदाज घेत असते. बहारो फुल बरसाव सुरू असताना भुकेलं वराड हळूच पोटावरून हात फिरवत म्हणतं, अब जादा मत तरसाव. तर पुढील कडव्यातील मेरा मेहबूब आया है हे ऐकून एक पोक्त गृहस्थ शेजाऱ्याला विचारतो, नवरदेवाचे नाव काय आहे? शेजारचा सांगतो, मनोहर. मग हा मेहबूब कोण आहे? आजपर्यंत मलाही समजलेले नाही, परंतु तो प्रत्येक लग्नात हजर असतो. मंडपात अशा वेगवेगळ्या गप्पा सुरू असताना वधू वर संथ चालीने बोहल्यावर जाऊन उभे राहतात. गुरुजी माईकमध्ये ओरडतात, चला नवरीचे मामा लवकर पुढे या. मामाला माहीत असते की आपल्या नावाचा पुकारा होणार आहे. ते लांब कुठेतरी गर्दीत जाऊन लपलेले असतात. 4-5दा हाका मारल्यानंतर ते उठतात. मी मामा आहे, मामा आहे अशा ऐटीत चालताना कुणाच्या तरी डोक्यावरील टोपी काढून स्वतःच्या डोक्यावर घालतात. झोकात नवरीच्या मागे जाऊन उभे राहतात. एकदाची मंगलाष्टके सुरू होतात. वैतागलेले लोक अक्षता टाकत नाहीत, फेकून मारतात. अशा वेळेस डोक्याला अजिबात केस नसणाऱ्याने पुढे बसूच नये. लोकांना काय फक्त काहीतरी टार्गेट पाहिजे असतं. बहुतेक तांदूळ त्या तुळतुळीत डोक्यावर जाऊन पडतात. डोके हाताने झाकत तो चमनगोटा मनात म्हणतो, आपल्या लग्नात सुद्धा इतक्या अक्षता डोक्यावर पडल्या नव्हत्या, आता पुढच्या लग्नाला थेट मागे बसायचं. बाकी बसल्या जागी लोकांची कुजबूज चालू असते. आता 3च मंगलाष्टके राहिली, कळ काढा.
तू असं बसायचं रांग धरून, आम्ही समोरून बसतो. वाढणारे त्या बाजूने येतील, त्या बाजूला बसलेलं सोयीचं जाईल. आपली तर भूकमोड झाली बुवा, पण खावे लागतील दोन घास. अन्नाचा अपमान करून कसं चालेल? असे सारे गुप्त नियोजन सुरू असताना मंगलाष्टक अचानक थांबते. लगोलग संयोजक नावाचा मनुष्य माईक हातात घेतो. लग्न सुरू होण्याआधीपासून माईक त्याच्या ताब्यात असतो. त्यावर त्याचा सातत्याने आरडाओरडा सुरू असतो. शांतता ठेवा, गोंधळ नको, शांतता ठेवा, गोंधळ नको. सर्वत्र शांतताच असते. हाच ओरडून ओरडून गोंधळ घालत असतो. शांतता ठेवा, आता काही प्रतिष्ठित लोक वधूवराला आशीर्वाद देतील, असं संयोजकाने सांगितल्याबरोबर गर्दीतील 4-5 लोक उठतात. त्यांना पाहून बाकीचे म्हणतात, तुम्हीच प्रतिष्ठित, आम्ही सारे लबाड, व्हा पुढे. आशीर्वाद देण्याच्या पद्धती ठरलेल्या असतात. एखादा म्हणतो, या वधूवरांच्या हातून आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, समाजाची, देशाची सेवा घडो. नवरदेव मनात म्हणतो, प्रपंच कधी करायचा, सारा आमच्या हातून घडो, तुम्ही फिरा बोंबलत आशीर्वाद देत. दुसरा म्हणतो, तुमच्या संपत्तीत अमर्याद वाढ हो, संतती मात्र मर्यादित हो. कदाचित हा आशीर्वाद देणाऱ्यालाच 7-8 मुले असतात. नवरी मनात म्हणते, यांच्या लग्नात असा आशीर्वाद द्यायला कोणी नव्हतं वाटतं. एखादा प्रतिष्ठित घरातून बायकोशी भांडून आलेला असतो. त्याच्याच प्रपंचाला कुणाच्या तरी आशीर्वादाची गरज असते. मंडपात मात्र तो ऐटीत वधूवरांना आशीर्वाद देतो. एखादे ह भ प महाराज असतात, त्यांचे लग्नच झाले नसते. प्रपंचाचा तिळमात्र अनुभव नसलेली ही माणसं इतरांच्या प्रपंचाला मात्र भरभरून आशीर्वाद देतात. निवडणूक जवळ आल्याने मंडपात झाडून साऱ्या पुढाऱ्यांची हजेरी असते. प्रत्येकाला वाटते, मला आशीर्वाद द्यायला बोलवताना माझ्या पदाचे नाव, पक्षाचे नाव संयोजकाने सांगितले पाहिजे. पण बेरकी संयोजक तसे काही करत नाही. त्यामुळे आशीर्वाद देतानाच पुढारी आड हाताने आपल्या पक्षाचा, चिन्हाचा प्रचार उरकून घेतात. पहिला म्हणतो, प्रपंच म्हणजे घड्याळ, नवरा म्हणजे तास काटा, नवरी म्हणजे मिनिट काटा. खालून कोणीतरी मिश्किलपणे विचारतो, सासू सेकंद काटा, कायम टिक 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 किटकिट किटकिट करणारा. हे 3 काटे नीट चालले तरच प्रपंचरूपी घड्याळ नीट चालते. दुसरा हाताचा पंजा दाखवून म्हणतो, वधूसाठी सांगतो, तुझ्या घरात जाणार आहेस, तेथे हाताच्या बोटांप्रमाणे वेगवेगळ्या गुणधर्माची माणसं भेटतील, परंतु तू पंजाप्रमाणे सर्वांना एकत्र ठेवायचे म्हणजे संसार सुखाचा होईल. तिसरा म्हणतो, लग्न म्हणजे धनुष्यातून सुटलेला बाण. चौथा म्हणतो, यांचा संसार कमळासारखा फुलो, यांना कमळाच्या पाकळ्यांइतकीच मुले हो आणि ती सारी आमच्या पक्षात येऊ. पाचवा म्हणतो, आशीर्वाद देताना मी एक गोष्ट स्पष्ट सांगतो की मी किंवा माझा एकही कार्यकर्ता या लग्नात जेवणार नाही, कारण मला असं समजलंय या लग्नाचा स्वयंपाकी बिहारी आहे. शेवटचा म्हणतो, वधूवरांना मी स्पष्ट सांगतो, कुणाचे काही ऐकू नका, स्वतःच्या पायावर उभे राहा, समजून घ्यायचे हा अपक्ष आहे. लोकांनी एकदाचे आवरा म्हणून प्रचंड टाळ्या वाजवल्या. आशीर्वाद संपले तेवढ्या त्या भागाचे आमदार घाईने मंडपात आले. त्यांचा सत्कार झाला. आशीर्वाद देऊन पुढच्या लग्नाला जायचे म्हणून ते निघून गेले. पुढे काही मंगलाष्टक सुरू होईनात. काही जण वैतागून ओरडले, आता काय राहिलंय, उरकाना. तर नवरीचा भाऊ म्हणाला, आमदार येतील असं वाटलं नव्हतं, अचानक आले. मग त्यांच्या सत्काराला नवरी नवरदेवाला जो हार घालणार होती तो वापरला. नवा हार येऊस तर जरा थांबा. कुणीतरी धावपळ करून नवा हार आणला. मंगलाष्टके सुरू झाली. शेवटचे मंगलाष्टक संपण्याच्या आत कुठल्या तरी व्रात्त कार्ट्याने फटाके पेटवून दिले. त्याच्या आवाजाने पेंगुळलेले वाजंत्री उठले. टोप्या सावरत बँड बडवू लागले. मंडपात एकच गोंगाट उडाला. अशा गोंधळात सुद्धा पुरुषांनी जेवणासाठी मंडपात पटकन रांगा केल्या. त्या रांगा पाहून आपल्या लोकांना अजिबात शिस्त नाही असे म्हणण्याचे धाडस कुणी करू शकणार नाही. त्या शिस्तीने महिला आपोआप मंडपाच्या बाहेर फेकल्या गेल्या. हरीने दोन रांगा करून लोकांनी वाढप्याला वाढायला मध्ये जागा राहील याची काळजी घेतली. घाईने पत्रावळ्या आल्या. नंतर लवकर काहीच येईना म्हणून काहीने हातात उरलेल्या अक्षता तोंडात टाकल्या. एक पदार्थ आला तरी जेवायला सुरुवात करायची असा निश्चय केलेल्या वराडाच्या ताटात आधी भाजी आली, नंतर पुरीऐवजी मीठ आले. जेवायला सुरुवात करण्याची सोय राहिली नाही. अजूनही खेड्यात एखादाच गोड पदार्थ तोही प्रमाणात केला जातो. उदाहरणार्थ लाडू. तो वाढणारी प्रत्येक गावात स्पेशल माणसे असतात. हे खास वाढपे लाडूचे घमेले घेऊन पंक्तीच्या अलीकडे उभे राहतात. नंतर लाडू लाडू म्हणत खाली न वाकता जे वेगाने निघतात ते मध्ये कुठे थांबतच नाहीत. पंक्तीत जेवणारे हात वर करून अहो अहो इथं वाढा म्हणूच तर लाडूवाला पसार झालेला असतो. खरंच लाडू आहेत का, मोकळं घमेलं घेऊन फिरतोय अशी शंका पंक्तीला येते. आता पुन्हा आल्यावर पकडायचा म्हणून सारे सावध बसतात, परंतु पंक्तीचा भ्रमनिरास होतो, कारण तो खास वाढप्या तोपर्यंत इतर पंक्तीला आशा लावून पुढे पसार झालेला असतो. एकंदर कुणी म्हणायला नको लाडू आले नाहीत, दुसरीकडे ते संपायलाही नकोत अशी त्या वाढप्यावर खास जबाबदारी असते. इकडे पंक्ती पडलेल्या असताना स्टेजवर नवरा नवरीचे फोटो सेशन सुरू होते. फोटो काढताना नवरा नवरीपेक्षा फोटोग्राफरच जास्त वाकडा तिकडा होतो. शिवाय त्याचे तोंडही गप्प नसते. नवरा नवरीला तो डोक्याला डोके लावा असे बिनडोक सल्ले देतो. कोल्ड्रिंक्सची बाटली आणा असा त्याने आदेश सोडल्याबरोबर पळापळ सुरू होते. त्या दिवशी संपूर्ण गावात एकच कोल्ड्रिंक्सची बाटली शिल्लक असते. त्या दोन नळ्या घालून तो नवरा नवरीला सांगतो, ओढा ओढा. ते दोघं तयारच असतात. कधी कधी ती फुंकते, हा ओढतो, ती त्याच वेळेस ओळखते हे बावळट आहे, ताब्यात राहील आयुष्यभर. बाकीच्या करवल्या माना उंचावून मध्येच घुसखोरी करत फोटोत येण्याचा प्रयत्न करत असतात. लग्नाच्या मंडपात माणसे ओळखण्याच्या अतिशय सोप्या पद्धती आहेत. नवरदेवाच्या बापाचा चेहरा असा खूप वर्षांनी अनुदान मिळालेल्या शिक्षकासारखा दिसतो. तो भेटेल त्याला सांगतो, जाताना लक्षपूर्वक भांडी भरा, वाटीसुद्धा ठेवू नका. यावरून वऱ्हाड गेल्यानंतर मंडप का उतरवतात हे लक्षात आले. नाहीतर काही हावरट वरबाप मंडपाचे बांबूही उचलून नेतील. नवी साडी घालून जी विनाकारण मंडपभर धावपळ करत असते, ओळखून घ्यावे, ती नवरदेवाची आई असते. तिचा चेहरा असिस्टंट शिक्षिका मिळालेल्या मुख्याध्यापिकेसारखा असतो. उलट जिचा चेहरा रडवेला असतो ती नवरीची आई असते. मंडपभर फिरून काही तरुण करवल्या स्वतःचे मार्केटिंग करत असतात. जणू हिचे झाले, आता लग्नाला मी आहे असं त्यांना सांगायचं असतं. बांबूला टेकून एखादा कलवरा शून्यात पाहत स्तब्ध उभा असतो. याचे झाले, माझे कधी, याची चिंता त्याला असते. मंडपाच्या कोपऱ्यात 4-5 पोक्त माणसे झालं बुवा अजून एकाचं वाटोळं अशा आशयाच्या गप्पा गोष्टी करत बसलेले असतात. धार्मिक विधीला दिवस जातो, सायंकाळ होते आणि सुरू होतो नवरी वाटे लावण्याचा कार्यक्रम. दिवसभराचा वैताग या कार्यक्रमात काढला जातो. एखाद्या पाहुणीला मानाची साडी मिळालेली नसते, ती या कार्यक्रमात शिरून रडते. एखाद्या पाहुणाचा अपमान झालेला असतो, त्याला सेपरेट रडता येत नाही म्हणून तो या गर्दीत सामील होऊन रडून घेतो. आपल्यासाठी किती लोक रडतायत म्हणून नवरीचा ऊर भरून येतो. परंतु ज्याच्या त्याच्या रडण्याच्या व्याख्या वेगळ्या असतात. नवरदेव पुढे, नवरी मागे अशी वरात गाडीकडे निघते. नवरदेवाच्या हातात त्याच्या संरक्षणासाठी दिलेली डुगुडुगु हलणारी कट्यार असते. तिचे संरक्षण करता करताच त्याचा निम्मा जीव गेलेला असतो. गाडी गच्च भरते. त्यांनी 4 मुली पाठवल्या होत्या, आपल्या 6 पाठवा म्हणून अतोनात कोंबाकोंबी केली जाते. नवरी बसली त्या बाजूने गर्दी साचते. इकडे नवरदेव अर्धा बाहेर तर दुसऱ्या बाजूला ड्रायव्हर अर्धा बाहेर. गाडी हलते. नवरीची आई दूर जाऊन हुंदका फोडते. सारे गाडीला टाटा बाय बाय करतात. झाले एकदाचे लग्न, कुठलेही विघ्न आले नाही म्हणून दिवसभराच्या गमती सांगायला ऊत येतो. दूर गेलेल्या गाडीकडे पाहत मात्र एकच माणूस पुतळा होऊन उभा असतो, तो असतो नवरीचा बाप. काळजाचा तुकडा दूर गेला म्हणून तो आतल्या आत हुंदका फोडतो, पण दुसऱ्या बाजूने मनावरचं ओझं हलकं झाल्याची जाणीव त्याला सुखावत असते. तो डोळे पुसतो. आता खूप दिवसांनी मनमोकळं हसायचं म्हणून मागे फिरतो आणि पुन्हा रडायला सुरुवात करतो, कारण त्याच्यापुढे हात करून उभे असतात घोडेवाला, मंडपवाला, आचारी, सोनार, किराणा दुकानदार आणि दुरून छदमी हसणारा एखादा सावकारसुद्धा. आता सर्वांना हसायचं असतं, मुलीच्या बापाला मात्र पुढे कित्येक वर्ष रडायचं असतं, रडायचं असतं.